ते तुम्हाला सांगते नंतर कोणत्या खूण आहेत ते. सांगा तुम्ही काय म्हणताय ते. मग हा नकाशा आहे बघा, आम्ही वर्गात लावलेले जगाचा नकाशा आहे, भारताचा नकाशा आहे आणि महाराष्ट्राचा नकाशा आहे. म्हणजे याच्यामध्ये कसं असतं, गावं मिळून तालुका होतो, तालुका मिळून जिल्हा होतो, जिल्हा एकत्र येऊन राज्य बनतं आणि राज्य एकत्र येऊन देश आणि सगळी देश मिळून एक जग तयार होतं. तर हा मोठा जगाचा नकाशा आहे. मग स्काईप सेशनमध्ये माझी मुलं देश ओळखायचे, तर ते कशा पद्धतीने याचे मी यूट्यूबवर व्हिडिओ आहेत, तुम्ही बघू शकता की कसा देश ओळखायचे समोरची मुलं, कुठले प्रश्न विचारायचे.
गौऱ्या हुबळ्याला बाजूला आहे, त्याला पोराला बाजूला व्हायला लावून.
इकडं खाली बस ना.
बघा तुम्ही फास्ट मांडलं यांनी. अलीकडची घरं मांडून घ्या ना. तुम्ही दाखवायचं आहे नंतर करून.
कार्तिक काय करायला इकडं घुबू राहिलं.
मुद्दाम करते. जरा सांगा तुम्ही.
कीर्ती.
किती हात लावून सांग कोणते काय आहे ते.
कीर्ती.
अरे घे घे.
जयपाल तू सांगतो का?
कीर्ती पुढं बघ.
कीर्ती, घे ना मोबाईल. ते मोबाईलच येतो.
माईक कुठलं कोणतं मांडलंय?
अरे कीर्ती, तू बोल ना.
बोल ना.
कीर्ती बोल ना. तू बोल ना.
अरे
कीर्ती बोल.
अरे सांग पटकन, शाळा कुठे आहे, मंदिर कुठे आहे, घर कुठे आहे, पटपट सांग.
बोल लवकर, टाइमपास नको करू. लवकर उठायचं, उरक लवकर.
ही काही तर
मग सांग, माईक मध्ये सांग ना.
सांग पटकन.
सांग जयपाल बोल ना मग.
लवकर बोला ना. यांच्या तोंडावर माईक हा नाही
मॅडम, मी बोलू? जपाल धर.
बघा असं शिकवताना कसं घेत असते.
अय असता धर.
ही शाळा आहे, हे घर आहे, हे झाड आहे, हे मंदिर आहे, हे आड आहे आणि ती ग्रामपंचायत आहे.
पाहते कसं.
आणि दुकानासाठी कुठं तुम्ही?
आणि हे दुकान आहे.
तर हीच ऍक्टिव्हिटी ना
अय बाजूला आहे ना हुबळ्या.
ही मुलं जे करतात ना नकाशा तयार, तर तो महाराष्ट्र शासन जो शिक्षण विभाग आहे तिथल्या अधिकाऱ्यांना आवडलं आणि त्यांनी म्हणून तो प्रोजेक्ट सिलेक्ट केला पूर्ण महाराष्ट्रामध्ये.
अय असता धर.
तर त्याची मी लिंक तुम्हाला परत टाकते, तुम्ही पूर्ण बघा.
अय असतो धर.
हे असतं तुम्हाला नका येऊ ना.
चला तुम्ही कुणी जोडताय काय ते गोळा करा परत, तुम्ही तुमच्या पद्धतीने जोडा, मी रस्ते आखून दिलेले आहेत.
मॅडम. मॅडम. मॅडम, बंद बंद करू.
म्हणजे तुम्हाला हे सोपं वाटतं का नाही? शुभम ये ना, कर ना.
वरती काय बरं बोलतो.
नाही नाही, ही आवाज नाही ना. नाही नाही,
पुढं
ये ना शुभम, ये ना, आवरण ना एवढी घर आणि दुकान ती.
त्यांनी पाहिलं ना.
पुढं पुढं
पुढे रे. आणि तुम्ही शाळा कोण उलटी मारता? शाळा तर इकडे होती, आता तिकडे उभा पागल किती ना.
तू दुसऱ्या दिवशी
इथं शाळा हे होतं ना, घर होतं ना इथं. हा, इथं घर, इथं शाळा, इथं घर होतं. आणि इथं
तीन दुकान.
आम्ही जसं तुमचं जरा एवढं एवढं म्हणजे ध्यानात, बाकीचं नाही होतं एवढं बघितलं, ध्यानात ठेवलं, पण इकडली बाजू सगळी आम्ही दोघींनी ध्यानात ठेवली.
मंदिर कुठं होतं मंदिर?
मंदिर इथंच होतं. घर इथं होतं ना.
मंदिर तिथं नव्हतं का? मंदिर इकडं होतं.
इथंच होतं, इथंच होतं मंदिर, इथंच होतं, घर इथं होतं.
अनुष्का मगला बोट गेला तिथं.
बाय?
त्यांना घर आहे इथं, घर आहे, घर आहे, घर आहे.
हे का?
मंदिर असं आहे.
मंदिर असं आहे ना. हा, त्या मंदिराची दिशा बदलायला लागल्या देवाचीच होय. मंदिर
मंदिर असं आहे तिथं पूर्वापाशी घर आहे तिथं.
नाही हो, असं.
कसं होतं मंदिर?
असं.
ए अनुष्का.
होतं.
मंदिर
नाही तर का असंच ठेवलं तरी यांनी. पण मग
ए असता बाजूला सरक ना ग.
घर ठेवा.
बाजूला सरका ना तुम्ही.
इथं चार होते, चार चार होते दुकानं इथं.
जवळ जवळ.
बरं, नाही, टाळ्या वाजवा. ठीक आहे, त्यांच्या पद्धतीने. छान. चला, अजून एक आता खेळ करू.